भाविकांसाठी महत्त्वाची बातमी. नवीन वर्षाच्या निमित्ताने देवदर्शन करण्यासाठी सहलीचं नियोजन करत असाल तर ही बातमी खास तुमच्यासाठी आहे, कारण पुण्यातील भीमाशंकर मंदिर हे 3 महिन्यांसाठी बंद राहणार आहे. त्यासोबतच 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर मंदिराचा विकास आणि भाविकांच्या सुरक्षिततेसाठी मोठा निर्णय घेण्यात आला आहे. हे मंदिर 3 महिन्यांसाठी बंद राहणार आहे. मंदिरातील सभा मंडप आणि पायरी मार्गांच्या बांधकामासह सर्व कामं सुरक्षित, नियोजनबद्ध आणि वेळेत पूर्ण व्हावी यासाठी मंदिर 3 महिने बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 9 जानेवारी 2026 पासून त्याची अंमलबजावणी होणार आहे. मात्र महाशिवरात्रीच्या कालावधीमध्ये आठवडाभर मंदिर भाविकांसाठी सुरू ठेवण्यात येणार आहे. भीमाशंकर देवस्थान संस्थानचे विश्वस्त, स्थानिक दुकानदार आणि भीमाशंकर ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. 9 जानेवारीपासून पुढील 3 महिन्यांसाठी हे मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. 12 फेब्रुवारी ते 18 फेब्रुवारी या दरम्यान महाशिवरात्रीचा कालावधी असेल, त्यासाठी मंदिर दर्शनासाठी बंद राहील. महाशिवरात्री दरम्यान मात्र भाविकांसाठी मंदिर खुलं राहणार आहे. या संबंधित माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. त्यासोबतच मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी बंद असलं तरी श्री भीमाशंकराची नित्यपूजा, अभिषेक आणि धार्मिक विधी परंपरेनुसार सुरू राहणार आहे. मात्र या कालावधीत भाविकांना थेट दर्शन किंवा मंदिर परिसरामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. बांधकाम यंत्रणा, अधिकृत आणि अधिकारी, कर्मचारी आणि भीमाशंकर ग्रामस्थ वगळता अन्य कोणालाही मंदिर परिसरामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. भाविकांनी या निर्णयाचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन करण्यात.